मुंबई गुरुवारी powai परिसरात घडलेल्या ओलीस नाट्याच्या सिनेस्टाईल थरारानं हादरली आहे. पवईतल्या चांदिवली भागात 2022 साली आलेल्या अ थर्सडे या चित्रपटाची आठवण करून देणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. इथल्या RA स्टुडिओमध्ये RohitArya नावाच्या एका व्यक्तीनं 15 वर्षाखालील 17 शाळकरी मुलांसह एक वृद्ध महिला आणि एका स्थानिकासह 19 जणांना एका खोलीत ओलीस ठेवलं होतं. याच दरम्यान रोहितनं एक व्हिडिओ पोस्ट करून आपल्या मागण्या सांगितल्या होत्या. त्याच्या या मागण्या पूर्ण न केल्यास स्टुडिओ पेटवण्याची तसेच स्वतःला आणि मुलांना इजा करण्याची धमकी त्यानं दिली होती. याबाबतची माहिती मिळताच पोलीस अधिकारी, NSG पथक, फायर ब्रिगेड हे घटनास्थळी दाखल झाले. यानंतर त्यांनी ओलीस मुलं आणि पालकांची सुटका केली. अटक करण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या दिशेनं रोहित आर्यनं आपल्या गनमधून फायरिंग केली. त्याला प्रतिउत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या फायरिंगमध्ये रोहितचा मृत्यू झालाय. दरम्यान आता या प्रकरणात नवनवे खळबळजनक खुलासे होत आहेत. रोहितनं केलेल्या आरोपांनुसार तो गेल्या अनेक दिवसांपासून सरकारकडे शाळेच्या कामाचे त्याचे थकलेले पैसे मागत होता. ते पैसे मिळाले नाहीत म्हणून त्यानं या मुलांना ओलीस ठेवलं होतं असं तो म्हणाला. तर दुसरीकडे रोहित आर्यशी सरकारनं कोणताही करार केला नव्हता असं राज्याच्या शिक्षण विभागाकडून सांगितलं जात आहे. दरम्यान असं असतानाच या मुलांना ओलीस ठेवण्यासाठी रोहितनं चांगलाच फुलप्रूफ प्लॅन आखला असल्याचंही समोर आलं. त्यानं याच आर्य स्टुडिओमध्ये RuchitaJadhav या मराठी अभिनेत्रीला देखील बोलवलं होतं अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. स्वतः रुचितानंच ही खळबळजनक माहिती सांगितली आहे. नेमकं काय म्हणाली आहे ती? गुरुवारी संध्याकाळी पवईत नेमकं काय घडलं? रोहित आर्यचे आरोप ते एन्काउंटर आणि रुचिता जाधवचा खुलासा या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट अजिंक्य सावंत. गुरुवारी घडलेल्या पवईच्या या प्रकरणात एक मोठी माहिती समोर आली आहे. मराठी अभिनेत्री रुचिता जाधवनं तिच्या सोशल मीडियावर काही स्टोरी शेअर केल्यात. रोहित आर्यनं काही दिवसांपूर्वी आर्य स्टुडिओत येण्यासाठी फोन केला होता असा दावा रुचितानं केलाय. रुचितानं एका वृत्तवाहिनीशी बोलताना सगळा घटनाक्रम सांगितलाय. तसंच या घटनेची माहिती सोशल मीडियावरही दिली आहे. लहान मुलांच्या अपहरणाची स्क्रिप्ट असून त्यात तुला शिक्षिकेचे पात्र निभवायचे आहे असं रोहितनं सांगितलं असल्याचं रुचितानं म्हटलंय. वृत्तवाहिनीशी बोलताना रुचिता म्हणाली, मला 4 ऑक्टोबर रोजी रोहितचा मेसेज आला होता. मी एक चित्रपट करणार असून त्याबाबत बोलायचे आहे असं त्याने सांगितलं. त्याच दिवशी आम्ही सायंकाळी बोललो. 9 मिनिटं आम्ही एकमेकांशी बोललो. यावेळी रोहितनं मला चित्रपटाची कथा ऐकवली. ही कथाही रुचितानं सांगितली आहे. एक भला माणूस त्याच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी काही मुलांना ओलीस ठेवतो आणि सरकारशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तो दहशतवादी नसतो, त्याला फक्त त्याचं म्हणणं मांडायचं असतं, अशी कथा रोहितनं ऐकवल्याचं रुचितानं सांगितलं. यात माझी भूमिका काय असेल असे विचारल्यावर रोहितनं तुझी शिक्षिकेची भूमिका असेल जी त्या मुलांबरोबर ओलीस ठेवली जाते असं सांगितलं. रोहितने 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान मुंबईच्या पवईमधील आर्य स्टुडिओत ऑडिशन घेणार असल्याची माहिती रुचिताला दिली होती.
यासाठी त्यानं पत्ता आणि मॅपही पाठवला होता. या संभाषणाचा स्क्रीनशॉट रुचितानं सोशल मीडियावर शेअर केलाय. मात्र कौटुंबिक कारणास्तव तिला ऑडिशनला जाता आलं नाही. याविषयी सांगताना ती म्हणाली की माझ्या सासऱ्यांची प्रकृती अचानक खालावल्यामुळे मला मुंबईला जाणं शक्य झालं नाही. सोमवारी रोहित आर्यचा मला मेसेज आला होता. मुंबईत येण्याबाबत त्यांनी विचारणा केली होती. मात्र सासऱ्यांच्या प्रकृतीचे कारण सांगून मी जाणं टाळलं. यानंतर रोहितनं मला 15 नोव्हेंबरला नंतर भेटू असा मेसेज पाठवला. पण त्यानंतर काल टीव्हीवर त्याची बातमी पाहून मला धक्काच बसला, अशी प्रतिक्रिया रुचितानं दिली आहे. गुरुवारी नेमकं powaiत काय घडलं ते समजून घेऊयात. झालं असं की अभिनयाचे क्लास घेणाऱ्या स्टुडिओमध्ये काही मुलांना रोहितनं ओलीस ठेवलं होतं. दुपारी साधारण 3 ते 3:30ची वेळ होती. मुलं या क्लासमधून मदत मागताना काचेतून बाहेर डोकावताना दिसून आली. यानंतर घटनास्थळी आसपासचे लोक आणि पोलिसांनी परिसराला घेराव घातला आणि मुलांची सुरक्षित सुटका करण्यासाठी कारवाई सुरू केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा व इतर सुरक्षा यंत्रणांची पथकं घटनास्थळी दाखल झाली. स्टुडिओ बाहेर हाय अलर्ट लागू करण्यात आला होता. आरोपीची ओळख पटवण्याचा आणि त्याचे हेतू समजून घेण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. तसेच मुलांना त्याच्या ताब्यातून सुरक्षितपणे सोडवण्यासाठी अधिकारी प्रयत्न करत होते. घटनास्थळी साधारण 1.75 तास पोलीस, सुरक्षा यंत्रणांची इतर पथकं आणि आरोपी यांच्यामध्ये संवाद होत होता. परंतु रोहित आक्रमक झाला होता. तो दरवाजा उघडण्यास तयार नव्हता असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांशी होत असलेल्या संवादानंतर रोहितनं काही मागण्या मांडल्या तर पोलिसांनी मुलांना सुरक्षित सोडा, अन्यथा कठोर कारवाई करू असं सांगितलं. मात्र यातून काही काळ मार्ग निघणं कठीण झालं होतं. अखेर पोलीस स्टुडिओच्या बाथरूमच्या खिडकीतून आत घुसले. रोहितकडे एक एअरगन आणि काही रासायनिक पदार्थ आढळून आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर रोहितचा एन्काउंटर नेमका कसा झाला याविषयी बोलताना अधिकाऱ्यांनी सांगितलं की मुलांचा मानवी ढाल म्हणून वापर करीत रोहितनं पोलिसांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात रोहित जखमी झाला. त्याला उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. रोहितनं या घटनेदरम्यान एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करत म्हटलं होतं, ना मी दहशतवादी आहे ना माझी पैशांची मागणी आहे. आत्महत्या करण्याऐवजी मी मुलांना बंदी बनवलंय. मी एक प्लॅन बनवलाय आणि काही मुलांना डांबून ठेवलंय. माझ्या फार काही मागण्या नाहीत, खूप साध्या मागण्या आहेत, खूप मॉरल आणि एथिकल मागण्या आहेत. तसंच माझे काही प्रश्न आहेत, मला काही लोकांशी बोलायचं आहे, त्यांना प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यांची उत्तरं देखील हवी आहेत. मला दुसरं काहीच नको, मला साधं सरळ संभाषण करायचंय, ज्यासाठी मी या मुलांना ओलीस ठेवलंय, असं त्यानं या व्हिडिओत म्हटलं होतं. दरम्यान या प्रकरणी पोलिसांच्या चौकशीत आता पुढे कोणते नवे खुलासे होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.